नमस्कार प्रशिक्षणार्थी बांधवांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत रुजू असणाऱ्या सर्व प्रशिक्षणार्थींसाठी उद्याचा दिवस जो आहे हा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. आणि जेवढ्या प्रशिक्षणार्थींना सध्या घरी असलेल्या सगळ्या प्रशिक्षणार्थींना जेवढं शक्य होईल तेवढं नाशिक या ठिकाणी जायचं आहे. पाहू शकता, तर प्रशिक्षणार्थींसाठी ज्या महत्त्वाच्या ज्या अपडेट आहेत आजच्या या आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर या अंतर्गत पाहू शकता युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचा जो मुद्दा आहे हा मुद्दा पाहू शकता, बेमुदत आंदोलन सध्या नाशिक या ठिकाणी सुरू आहे आणि या अंतर्गत राजकीय घडामोडीसुद्धा वेग आलेला आहे. या अंतर्गत पाहू शकता रोहित पवार यांचं जे ट्विट आहे ते सुद्धा गाजलेलं आहे. पाहू शकता युवा कार्य प्रशिक्षणार्थी या योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट त्यांनी सुद्धा दिली आहे. महत्त्वाचं ट्विट जे आहे हे त्यांनी केलं आहे. ट्विटमध्ये नक्की काय आहे हे डिटेलमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी दुसरी जी महत्त्वाची अपडेट आहे ती सुद्धा आपण पाहणार आहोत. पाहू शकता 4 ते 5 महिन्यापेक्षा जास्त कालावधी लोटला आहे. युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचं जे कार्यकाळ होता तो सुद्धा संपलेला, 1-2 महिने होऊन गेलेले आहेत, तरीसुद्धा प्रशिक्षणार्थ्यांना त्यांचं विद्यावेतन अद्यापही मिळालेलं नाही आहे. तर हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर सगळ्या बाबतची महत्त्वाची जी अपडेट आहे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा पाहू शकता रोहित पवार यांचं जे ट्विट आहे त्यांच्या ट्विटर हँडलवर त्यांनी केलेलं आहे. तर ते नक्की काय आहे ते आपण पाहूयात. या ठिकाणी पाहू शकता, हे तुमच्या समोर ट्विट तुम्ही चेक करू शकता. या पद्धतीने हे ट्विटर आहे. राजकीय स्वार्थासाठी ऐन निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जाहीर करणाऱ्या सरकारने आत्ता राज्यातल्या युवकांना वाऱ्यावर सोडलं आहे. एकतर योजना कंत्राटी स्वरूपाची होती आणि त्यात वेळेवर जो पगार आहे तो सुद्धा मिळालेला नाही आहे. बहुतांश प्रशिक्षणार्थ्यांना विद्यावेतन जे आहे गेल्या 4 ते 5 महिन्यापासून रखडलेलं आहे. काही कारण नसताना अप्रुव्हल मंजुरी असून सुद्धा प्रशिक्षणार्थ्यांचं विद्यावेतन त्यांना अद्यापही मिळालेलं नाही आहे. कोणत्याही कारण नसताना ते रखडलेलं आहे. तर पाहू शकता परिणामी योजनेतील युवकांना मोठ्या प्रमाणावर मानसिक त्रास जो आहे हा सहन करावा लागत असल्याने आपल्या न्याय मागणीसाठी राज्यभरातील युवा मोठ्या संख्येने नाशिकमध्ये आंदोलन करत आहेत. सरकारने पाहू शकता आता महत्त्वाचं आहे एवढं जे आंदोलन आहे 5 ते 6 दिवस सध्या त्या ठिकाणी सुरू आहे, पण शासनामार्फत कोणी पाहू शकता एकही त्यांचा जो प्रतिनिधी आहे त्या ठिकाणी गेलेला नाही आहे. तर त्या ठिकाणी खूप शासनाचा प्रतिनिधी जाणं आवश्यक होतं, मात्र त्या पद्धतीने कोणताही प्रतिनिधी पाहू शकता पाठवून युवांच्या मागण्याबाबत चर्चा करणं अपेक्षित होतं, परंतु दुर्दैवाने सरकार शासनामार्फत कोणतंही देणं घेणं नसल्याबाबत पाहू शकता युवकांना गृहीत धरणार असल्याने अशा पद्धतीने त्यांनी जे ट्विट आहे हे केलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे पाहू शकता 5 ते 6 दिवस, 6 दिवस झालेले आहेत युवा कार्य प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी जे आंदोलन आहे ते करत आहेत. बेमुदत उपोषण त्या ठिकाणी आहे. काही प्रशिक्षणार्थी बांधवांची सध्या जी स्थिती आहे ही गंभीर आहे. पाहू शकता त्या ठिकाणी त्यांना जे उपोषण आहे ते उपोषणामुळे त्यांना मानसिक त्याचबरोबर शारीरिक त्राससुद्धा झालेला आहे. तरीसुद्धा अद्यापही या उपोषणासंदर्भात, या आंदोलनासंदर्भात शासनाकडून कोणत्याही पद्धतीची दखल जी आहे घेण्यात आलेली नाही आहे. तर या अंतर्गत उद्याचा दिवस जो आहे अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. शासनामार्फत नक्कीच काहीतरी एक अपडेट जे आहे या संदर्भात युवा कार्य प्रशिक्षणार्थी या योजनेसंदर्भात येऊ शकते. त्याच्यानंतर आपण विद्यावेतनाचा प्रश्नसुद्धा हा घेतला होता, त्या संदर्भात सुद्धा हे आंदोलन आहे. पाहू शकता आता फेब्रुवारीच्या अगोदरचं विद्यावेतन रखडले ते आहेच. त्याच्यानंतर 5 महिन्याचा जो पुनर्नियुक्तीचा कार्यकाळ देण्यात आला होता त्याचासुद्धा विद्यावेतन अजूनसुद्धा प्रशिक्षणार्थ्यांना मिळालेलं नाही आहे. तर या सगळ्या ज्या प्रोसेस आहेत, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, या कधीपर्यंत युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना त्यांचं जे विद्यावेतन आहे कधीपर्यंत मिळणार आहे असा सुद्धा त्यांचा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर नक्कीच उद्याच्या दिवसामध्ये महत्त्वाची काहीतरी अपडेट आपल्याला येऊ शकते. तर आजच्या ज्या अपडेट आहेत या अपडेट आपण पाहिल्या. या अंतर्गत जी काही अपडेट येईल यानंतरच्या या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.